February 2024 या महिन्याची सुरुवात 6 राशींच्या व्यक्तींना सकारात्मक आणि चांगल्या संधी मिळणारी ठरू शकते. करिअर, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक आघाडी यासह जीवनातील इतर आघाड्यांवर सुद्धा यश आणि प्रगतीची दारं खुली होताना दिसतील. कोणत्या आहेत त्या 6 राशी? त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे कन्या रास, चौथी रास आहे तूळ रास, पाचवी रास आहे धनु रास आणि सहावी रास आहे कुंभ रास. मग कशा प्रकारचा लाभ या 6 राशींना होणार आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, फेब्रुवारी महिना सुरू झालाय. फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक शुभ योग जुळून येत आहेत. रवी योग तसंच चित्रा नक्षत्राचाही शुभ संयोग झालाय. त्याचबरोबर 1 फेब्रुवारीला नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध ग्रह गुरुचे स्वामित्व असलेल्या धनु राशीतून शनीचे स्वामित्व असलेल्या मकर राशीत प्रवेश करतोय. ही सुद्धा महत्त्वाची घटना आहे. सूर्य आणि चंद्र यांच्या नक्षत्रातील स्थितीवरून रवियोग जुळून येतोय. बरं, फेब्रुवारी महिन्याची सुरुवातही गुरुवारने होते आहे. इतक्या चांगल्या शुभ घटना या फेब्रुवारी महिन्यात घडतायत. गुरुवार या वारावर गुरुग्रहाचा अंमल असतो. भगवान श्रीहरी विष्णू आणि दत्तगुरूंचा वार गुरुवार आहे. त्यांच्या कृपेसाठी गुरुवारचं व्रतही केलं जातं. याशिवाय गुरुग्रहाचा शुभ प्रभाव वाढून प्रतिकूल प्रभावही या महिन्यामध्ये कमी होणार आहे. म्हणजेच गुरुकृपा होणार आहे. सुरुवात करू मेष राशीपासनं. मेष राशीच्या लोकांना पैसे कमवण्याची आणि बचत करण्याची संधी मिळेल. कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण सहकार्य या महिन्यामध्ये तुम्हाला मिळालेलं दिसेल. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी सन्मान मिळेल. अधिकारी वर्ग तुमच्या कामावर खुश होईल. त्यामुळे प्रामाणिकपणे काम करत राहा, ज्यामुळे तुमची परिस्थिती सुधारणार आहे. जोडीदाराची अपेक्षा, इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही या महिन्यात कराल. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर चांगला नफा तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळेल. घरात सुद्धा शांतता आणि आनंद राहील. एक गोष्ट मात्र आहे जिथे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल आणि ती म्हणजे मुलांच्या संगतीकडे. मुलं कुणाबरोबर राहतायत, कुणाबरोबर फिरतायत, कुणाशी मैत्री करतायत या गोष्टीकडे या महिन्यात जरा लक्ष द्या. मुलांच्या मित्रांशी बोला, मुलांचे मित्र मैत्रीण कोण कोण आहेत ते बघा. त्या ठिकाणी लक्ष देणं तुमच्या हिताचं ठरेल. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये नशिबाची साथ मिळणार आहे असंच म्हणावं लागेल. फेब्रुवारी महिन्यात खास करून मिथुन राशीच्या लोकांची जी कामं आहेत ना ती सहज पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर सामाजिक आदरही मिथुन राशीच्या लोकांना February 2024 या महिन्यामध्ये मिळणार आहे.
विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर स्पर्धा परीक्षांमध्ये चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. चांगली बातमी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्ही खूप मेहनत घेताय, चांगली गोष्ट आहे. गुंतवणुकीतूनही चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. काही नवीन लोक तुम्हाला या महिन्यात भेटतील. बुद्धीने आणि विवेकाने घेतलेले निर्णय फायदेशीरही ठरतील. कन्यारास, मानसिक शांतता लाभू शकते. माणसासाठी सगळ्यात महत्त्वाची असते मानसिक शांतता आणि कन्या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये मानसिक शांततेचा लाभ होणार आहे. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल, त्यामुळे आनंदही होईल. नोकरदारांसाठी हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. कामात येणाऱ्या अडचणींबद्दल सहकाऱ्यांशी बोला, नक्कीच मार्ग निघेल. पदोन्नतीसाठी तुमचा विचार होऊ शकतो. एकामागून एक अशा चांगल्या बातम्या ऐकायला मिळू शकतात. बँकिंग क्षेत्रात काम करणाऱ्यांनी सावध राहण्याची मात्र गरज आहे. व्यावसायिकांना नफा बघायला मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षक आणि वडिलांचं पूर्ण सहकार्य मिळेल, ज्याची त्यांना गरज आहे. आता वळूया तूळ राशीकडे. नवीन नोकरीच्या शोधात जी तूळ राशीची मंडळी आहेत त्यांना शुभवार्ता या महिन्यात मिळू शकते बरं का. त्याचबरोबर काही नवीन मित्रही तुम्ही बनवाल. परदेशात काम करण्याची संधी सुद्धा मिळू शकते. राजकारणात काम करणाऱ्यांनी सावध राहण्याची मात्र गरज आहे. तुम्ही नवीन व्यवसायात किंवा शेअरमध्ये पैसे गुंतवण्याचा विचार करताय तर ते करू शकता, त्यामध्ये लाभ मिळण्याची शक्यता आहे. लोकप्रियता वाढेल. दीर्घकालीन प्रलंबित बाबींना गती मिळेल. म्हणजे खूप दिवसांपासनं काही गोष्टी अडून पडल्या होत्या तर त्या आता मार्गी लागतील. तुमच्याबद्दलचा तुमच्या सहकाऱ्यांमध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये आदर वाढेल, विश्वासार्हता वाढेल. तूळ राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात आनंद आणि समृद्धी बघायला मिळेल, त्यामुळे तुमचं मनही प्रसन्न राहील. धनुरास, एखादं मोठं यश या महिन्यात तुम्हाला मिळू शकतं बरं का, म्हणजे तसे योग आहेत. काही महत्त्वाच्या कामांमध्ये लक्ष मात्र द्यावं लागेल, पूर्ण लक्ष द्यावं लागेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रतिमा उंचावू शकेल. प्रतिभा सिद्ध करण्याच्या संधी मिळू शकतील. म्हणजे खूप दिवसापासून तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचं स्किल दाखवण्याची संधी तुम्हाला मिळत नव्हती, तर ती या महिन्यामध्ये मिळू शकते. आर्थिक क्षेत्रात चांगली कामगिरी कराल. कामाच्या ठिकाणी चांगल्या विचारसरणीचा फायदा होऊ शकेल. तुमचे विचार चांगले ठेवा, उच्च ठेवा, त्याचा तुम्हाला लाभ होईल. मुलांच्या प्रगतीत काही अडथळे असतील तर ते दूर करण्याचा मार्गसुद्धा तुम्हाला या महिन्यात मिळू शकेल. एक गोष्ट आहे जी धनुराशीच्या लोकांनी करायची आहे, ती म्हणजे विरोधकांपासनं मात्र सावध राहण्याची गरज आहे. कारण हे अगदी साहजिक आहे, जेव्हा आपलं खूप चांगलं होत असतं, आपली प्रगती होत असते, तेव्हा आपले विरोधकही तीव्र होत असतात. त्यामुळे विरोधकांपासनं सावध राहायचं आहे. तसं तर आई वडिलांच्या आशीर्वादाने प्रलंबित कामं पूर्ण होण्याचीही शक्यता आहे.
कुंभरास. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी फेब्रुवारी महिन्यामध्ये कुंभ राशीच्या लोकांना मिळणार आहे. नशिबाची पूर्ण साथ मिळालेली दिसेल. कुंभ राशीच्या लोकांची सुद्धा अडकलेली प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. महत्त्वाची कामं वेळेवर पूर्ण कराल आणि प्रवासात काही महत्त्वाची माहिती सुद्धा तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्हाला प्रवास करावा लागला तर तो नक्की करा. त्या प्रवासातून तुम्हाला महत्त्वाची अशी माहिती मिळणार आहे. मित्रांनो, गुरुग्रहाची कृपा मिळवण्यासाठी तुम्ही आणखीनही काही उपाय करू शकता. जसं की कोणत्याही एखाद्या शुभ गुरुवारी दत्त मंदिरामध्ये जाऊन दान देणं. त्याचबरोबर हळद, पिवळी मोहरी, पिवळे वस्त्र, पिवळी केळी, पिवळा गूळ, सोनं, पिवळी फुलं, केशर, पपई या गोष्टींचं दान तुम्ही करू शकता. गुरुग्रहाची अनुकूलता प्राप्त करण्यासाठी नियमित स्वरूपामध्ये दत्तदर्शन घेणंही लाभदायक ठरतं. आता जर तुमच्यापैकी काही जणांचा जन्मच फेब्रुवारी महिन्यात झालेला असेल तर तुम्ही दत्तगुरूंना प्रिय असणारं औदुंबराचं झाड तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी जर लावलं तर त्यामुळे सुद्धा दत्तगुरूंची कृपा तुमच्यावर होऊ शकते. मंडळी, दत्तगुरूंची कृपा झाली तर संसारातल्या अडचणी दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक समस्या दूर होतात, आरोग्याची प्राप्ती होते. सर्व संकट dattaguru दूर करतात. म्हणून दत्तगुरूंच्या कृपेसाठी तुम्ही गुरुवार किंवा पौर्णिमा या दिवशी उपवासही करू शकता. त्याचबरोबर दत्तगुरूंची कृपा मिळवण्याचे आणखीनही बरेच उपाय आहेत. त्या उपायांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं नक्की विचारा. आम्ही तुमच्यासाठी त्या संदर्भातला पुढचा व्हिडिओ घेऊन नक्कीच येऊ.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.